Anjali Special चॅनलमध्ये सर्व मैत्रिणींचे स्वागत करते. आज बघा शिलाई मशीन एवढी त्रास देते, व्यवस्थित त्याला टिपा बसत नाही आहेत, अशी धागा सोडते. तर काय झालं बघावं, बरेच दिवस झालं मशीनला पाहिलं नव्हतं की खालच्या साईडनी धागा व्यवस्थित बसत नाही आहे. तर मी आता साईडला घेते आणि बरेच दिवस झालं मी खालचं शटल आहे ते मी खोलून पाहिलं नाही आणि थंडीचे दिवस आहेत त्यामुळे काय होतं तर खालच्या साईडला आपण जे तेल घालतो तर त्याने सुद्धा जाम होते. तर थंडीच्या दिवसात मशीन साफ करून घ्यायची, जेणेकरून आपण तेल कधी आपण मशीनचं तेल नसेल तर आपण खोबरे तेल मिक्स करून घालतो. तर या ठिकाणी बघा आता मी हे शटल खोलते. ही हाफ शटलची मशीन आहे. तर हाफ शटलची मशीन आपण स्वतः घरी करू शकतो. फुल शटल जी असते ते पूर्ण राऊंडमध्ये फिरते, तर ती मशीन सहसा खोलायची नाही, कारण की जे अनुभवी असतात त्यांच्याकडूनच खोलून घ्यायची. तर या ठिकाणी बघा पूर्ण असा कचरा झालेला आहे, या ठिकाणी असं घट्ट झालंय, तर हे पूर्ण असं त्यामुळे सुद्धा मशीनची शिलाई व्यवस्थित येत नसेल. याच्या आतल्या साईडला सुद्धा बघू शकता एकदम चिकटपणा आलेला आहे, तेल घालतो आपण. तर या ठिकाणी बघा किती घाण निघते. ही हाफ शटलची मशीन असल्यामुळे मी स्वतः घरी साफ करते. जे आपले धागे असतात तर हे असे अडकले जातात, त्यामुळे आपण परवा सारखं सुई तुटत होती म्हणून मी काय केलं, साफ केली, फक्त दात्री साफ केली, सुई तुटायला लागली म्हणून. तर त्यावेळेस पण भरपूर खरं ते दाखवायला पाहिजे होतं, पण परत म्हणलं दात्री साफ केल्यानंतर मशीनची सुई तुटायची थांबली. तर आज झालं की टिपाच व्यवस्थित कपड्यावर बसत नाही आहेत. त्यात मला ब्लाऊज शिवायचा होता आज अर्जंट, तर म्हणलं चला. तर दात्रीसुद्धा मी व्यवस्थित साफ केली. तर सारखं आपण तेल घालतो पण थंडीच्या दिवसामध्ये ना तेल असं जाम होतं. तर हे बघा सगळं हे कचरा.
आता तुम्ही म्हणसाल ताई फुल शटलची मशीन का घरी करायची नाही, कारण की त्याचं शटल हललं, ते व्यवस्थित बसवता आलं नाही तर शटल खराब होतं आणि आपल्याला नवीन शटल घ्यावं लागेल. आणि हे शटल, हाफ शटलची मशीन साफसफाई करणं एकदम सोपं आहे. तर फुल शटलची मशीन ही बाहेरूनच सर्व्हिसिंग करून घेत जावा. हे बघा आत्ता काढलं तर हे बघितलं कचरा किती निघाला. मी सारखं करत असते पण ह्या थंडी जशी चालू झाली ना तर केलीच नाही. तर हे बघा किती कचरा निघतोय. दात्री साफ केल्यावर पण असाच निघाला बरं का, कचरा भरपूर निघाला. शिलाई ब्लाऊज शिवणं भरपूर होतं, त्याच्यात हे धागे जे असतात ना कपड्याचे धागे सगळे असे चिटकतात. मग आपण परत तेल घालतो आणि ते धागे जे असतात ना तिथल्या तिथं चिटकून बसतात, त्याच्यामुळे हे पूर्ण जाम होतं. तर हे आपल्याला साफ करावं लागतं. मग मी आता ही सुई घेते आहे, त्या सुईच्या साहाय्याने आधी हे सगळं काढते आणि नंतर मग ब्रशनी साफ करायचं. मग आपला पेस्ट, आपला जो ब्रश असतो तो जरी घेतला तरी चालतो. बघितलं किती कचरा निघाला.
तसं पाहायला गेलं ही मशीनला 20 वर्ष झालेले आहेत, तरी आणखीन चांगल्या कंडिशनमध्ये आहे शिलाई मशीन. एक हाती असली तर मशीन चांगली राहते. आता मी पूर्ण काढली. ही सुद्धा वरची जी पट्टी असते ती सुद्धा काढली जाते, पण ती काय काढत नाही कारण की व्यवस्थित आहे, आतमध्ये तेवढी घाण नाही आहे. हे बघा किती ह्या शटलमध्ये घाण अडकली होती. असंच काल पण एकाच ब्लाऊजला शेवटच्या स्टेजला जेव्हा वेळेस मी लेस लावत होते, एवढ्या सुया तुटल्या, म्हणलं आत्ता हे होईल, तर मग शेवटी मला दात्री खोलावी लागली. मग ती दात्री खोलून मी परत व्यवस्थित बसवली तेव्हा मग आणि मशीनचा आवाजसुद्धा कमी झाला. तुमच्या मशीनला आवाज भरपूर येत असेल तर दात्रीच्या खाली कचरा अडकल्यानंतर तर त्यावेळेस पण आवाज भरपूर येतो. आता हे आपलं शटल बसवलेलं आहे ह्या ठिकाणी, पण हे असं चांगलं पटपट हललं पाहिजे, हे असं फिरलं पाहिजे. हे बघा असं हे फिरलं पाहिजे, तरी आणखी नीट फिरत नाही आहे. तरी याच्यात मी थोडंसं ऑइल घालते म्हणजे हे व्यवस्थित फिरल, जड जाते नाहीतर मग.
आता मी एकदा बघते, नाहीतर मग मला पूर्णपणे ही काय करावी लागणार आहे, हा शटल जो आहे तेलात म्हणजे असं थोडंसं धुवून घ्यावं लागणार व्यवस्थित, की हा चिकटपणा गेला पाहिजे आणि त्याच्यानंतर मग ऑइलिंग करून घ्यायचं. आता बघू, मी थोडंसं याला तेल घालते, मग किती लूज फिरते ते बघूया. तर या ठिकाणी बघा मी तेल घालते परत, आणि हे कोरडं पडल्यानंतर सुद्धा धागा तुटतो, व्यवस्थित धागा वरती येत नाही. त्यानंतर बघा या ठिकाणी पण मी शटलला ऑइल घालते. बरेच दिवस झालं मी म्हणजे असं साफ केली नव्हती, तेल घालत होते सारखं, पण साफ नाही केल्यामुळं सुद्धा बघा अशी जाम होते. मग ते आपण जे धागे नाजूक ब्लाऊज शिवतो आणि शटलमध्ये थोडा जरी धागा आला तरी जड जाते बरं का, तर ही आपल्याला साफ ठेवणं फार गरजेचं असतं. आणि हा एवढी जाम कशामुळे झाली सांगू का, माझ्या एका चुकीमुळे. हे मशीनचं तेलाची बॉटल होती ती मला भेटली नाही आणि थोडीशी मशीन जड चालली म्हणून मी काय केलं, खोबरे तेल घातलं. त्यामुळे बघा एवढा कुटाणा झालेला आहे, दात्रीमध्ये जाम झाले, त्याचबरोबर या ठिकाणी सुद्धा जाम झालेला आहे. तर माझ्या एका चुकीमुळं हा मशीनचा अडचण आली, प्रॉब्लेम झाला आहे. तर ह्या ठिकाणी बघा, कारण की तेल आपण जर एखाद्या दिवशी मशीन वापरली नाही किंवा 2-4 दिवस वापरली नाही आणि अशा वेळेस काय होतं, आपण जे खोबरे तेल घालतो ना तर ते घट्ट होतं. मग ते घट्ट झाल्यानंतर परत जे आपले धागे असतात कपड्याचे आतमध्ये पडलेले किंवा अडकलेले, तर त्याच्यामुळं परत जाम होते. तर असं काही करू नका, मी जे चूक केली ते. आपलं विकत्रीचं जे ऑइल मिळतं तेच मशीनला वापरत जा. आता मी परत लावतीये. तर या ठिकाणी बघायचं सुई कुठे आहे, सुई वरच्या साईडला असली पाहिजे. त्यानंतर मग आपल्याला हा जो आपला हाफ शटल आहे तर हे दोन्ही असे वर करून घ्यायचे. हे बघा व्यवस्थित बसले, दिसते का तुम्हाला अशा पद्धतीने. आणि त्याच्यानंतर नट लावून घ्यायचे हे.
तर एका चुकीमुळे एवढी अडचण येते. आता बघा, माझा 1 तास गेला याच्यात, मला ब्लाऊज शिवायचा होता. अशा पद्धतीने मी तुम्हाला शटल साफ करायचं मशीनचं दाखवलं. व्यवस्थित शिलाई येत नव्हती, तर अशा पद्धतीने तुम्ही साफ करा. जे धागे असतात, तेल, त्याच्यामुळं मशीन जाम होते. खालच्या साईडला व्यवस्थित शिलाई, खालच्या वरच्या साईडची शिलाई येत नव्हती, धागा तुटत होता आणि सुई तुटत असेल त्यामुळे या ठिकाणची आपली ही दात्री आहे ती साफ करायची. मी ती साफ केलेली आहे कालच, सुई तुटत होती म्हणून, पण म्हणलं व्यवस्थित चालले म्हणून मी शटल साफ केलं नाही, पण शेवटी ते मला आज करावं लागलं. तर अशा पद्धतीने आजचा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवला, मशीन साफ कशी करायची, शटल साफ कसं करायचं. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्व मैत्रिणींचे धन्यवाद.